आज लयच बोर व्हायला लागलंय. आज सगळे काम पण उरकून झालेत माझे. बसून बसून पण खूप बोर होतंय. कुठं जावं, काय करावं, काहीच विचार येईना बाई.
कुठं जायचं वहिनी?
हा.
तुम्ही म्हणले ना आता कुठंतरी जायचंय.
अहो हा भाऊजी, ते मला जायचं होतं, म्हणजे चाललेला विचार, पण नंतर विचार येतोय की संध्याकाळी परत काम आहे म्हणून मग नको जाऊ.
कुठं जायचं मला सांगा ना, मी येतो ना तुमच्या सोबत. हा,
नाही नाही, मी एकटीच जाणार होते.
अहो मी येतो ना, एकटीला बरोबर नाही वाटत जायला.
का?
हे बघा गावातले लोक आहे लय टुकार आहेत आमच्या. हा लय वाईट नजर आहे त्यांची.
हम्म. नाही पण आता सवय झाली मला तुमच्या गावातली, एवढं काही नाही.
माझी पण सवय लावून घ्या ना मग.
तुमची का लावून घेऊ मी सवय?
हे बघा तुमचा नवरा इथं नाहीये.
हम्म.
हा म्हणजे आमचा भाऊ, चुलत भाऊ, तो दादा काही इथं नाहीये.
हम्म हम्म. हा.
आणि तुमचं आता नवीनच लग्न झालंय, वर्ष पण नाही झालं.
हम्म. ते तर.
तुम्हाला एकटं एकटं वाटत असेल ना, त्याच्यामुळं काही मदत लागली, काही गरज लागली तर मला बोलवत जा ना. आ?
अहो पण तुमचे भाऊ आहेत ना, आमचं रोज कॉलवर वगैरे बोलणं होतं.
अहो कॉलवर बोलणं आणि समोरासमोर बोलणं याच्यात काही फरक आहे का नाही बरं? हा किती दिवस असं एकटं राहणार आहे तुम्ही? एक हे बघा, मित्र म्हणून, एक तुमचा चांगला मित्र म्हणून आहे ना, मला हक्काने काहीतरी सांगत जा काम. हा
हे बघा भाऊजी, मला काय तुम्हाला काम सांगायचे नाहीत आणि तुम्ही सारखं सारखं मला टच करू नका बरं का.
बरं नाही करत.
हा.
हा बरं मी काय म्हणतो, तुम्हाला आठवण येत असेल ना तुमच्या नवऱ्याची?
हम्म. हम्म.
हा
मग येतेच ना, ते मला किती जीव लावतात.
आता इथं आहे का तुम्हाला जीव लावायला? हा? मला तरी एखादी संधी द्या, तुम्हाला जीव लावतो मी. बघा एवढं जीव लावल ना तुम्हाला मी, तुम्ही तुमच्या नवऱ्याला सुद्धा विसरून जाताल.
तुम्हाला लाज वाटते का? काय बोलताय तुम्ही?
एवढं काय झालं?
अहो तुम्ही माझ्या नवऱ्याचे भाऊ आहेत, त्याची तरी थोडी ठेवा ना लाज.
अहो इथं कुठे तो आता बघायला आहे का आपल्याला? हा त्याच्यात काय लाजायचं?
मग ते बघायला नाही म्हणून काही पण करायचं का? आणि तुम्हाला काहीच वाटत नाही का हो? हा, भावाची बायको आहे मी तुमच्या.
सक्का कुठे भाऊ तो माझा, चुलत चुलत भाऊ आहे, भाऊ कितला आहे तो.
मग उद्या सख्खे भावासंग पण असंच करणार का तुम्ही?
हे बघा तुम्ही चिडू नका बरं. हा मला माहिती आहे तुमची चिडचिड का होती, तुमचा नवरा नाही इथं, तुम्हाला करमत नसेल म्हणून तुमची चिडचिड होती ना.
हे बघा, तो माझा पर्सनल मॅटर आहे, तो मी माझं बघाल आणि ह्याच्या पुढून नाही ते यायचं नाही. मी सांगणार आहे घरात सुद्धा, ह्याच्या पुढून आमच्या दरवाजात दिसायचं सुद्धा नाही. निघा इथून.
बरं जातो, तुम्हाला एवढा राग आला होय, पण एकदा विचार केला असता माझा तुम्ही.
मला काही विचार करायचा नाहीये तुमचा, निघा लवकर इथून, जा इथून.
बरं जातो, पण लक्षात ठेवील बरं का तुम्हाला पण. हा
लक्षात ठेवा, निघा इथून,
गाठ माझ्याशी.
जा इथून तुम्ही.
बापरे, मी इतकं चांगलं समजत होते ह्या माणसाला, ह्या माणसाच्या मनात माझ्याबद्दल इतकं वाईट आहे. मला नाही ह्या आई बाबांना सांगावंच लागणार आहे.
चल ना.
भया.
सोनबाई एकटीच आपण टाकून गेलो माहिती.
बाई, 2 दिवस झाले गेलो होतो.
हा ना.
बाई, तुम्हाला सांगते, काय लग्न झालं मा बहिणीच्या पोरीचं.
लय टोले लग्न झालं.
आणि मी कशी दिसत होती?
हा तो आता ताटावर माठ मारल्यावर अशी जवळ सुद्धा यायला बावाल्या.
हाय ना?
हा?
किती भारी आंबाडा. अहो, त्या पार्लरवालीने असा भारी मेकअप केला, तुम्हाला सांगते, सगळे लोक आहे ना नवरी पास सोडून माकच पाहते.
पण तुला ना कलवर जायचं होतं, पण जाऊ नाही दिली मी आहे ना.
हा हा, तुम्ही बाई, माय खरंच इच्छा होती जायची, पण तुमच्यामुळं झालं सगळं.
पहिलं म्हणलं घरी चाल. हा ना. हम्म. सोनबाई,
सुनबाई, सुनबाई.
जरा जोड बाई, दे पिशी दे तिच्याकडे.
हो.
आले तुम्ही?
हा आलं.
हा.
लग्न जोरात झालं.
हा, लग्न लय जोरात झालं आणि
बस बस.
बस.
थकवा आला बाई आता लई.
तुझ्या पाय दुखायला इतकं नाचलो आम्ही ना.
बया, तुला सांगते, तो सासरा त्या नागिन डान्स वर किती नाचले हो.
इकडे चाल.
हा बाई, खाली पडू पडू नाचले.
लय लय. हा.
हा हा.
नागिन नाही का ते नागिन? हा, लय नाचले हाय ना हो.
लय लय.
चांगलं झालं ना लग्न एकदम?
हा, एकदम मस्त झालं.
हो, लग्न एकदम ते.
मला ना कलवरी जायचं होतं, पण यो बाबा काच ऐकतो, तो सासरा माहिती आहे कसं आहे.
हम्म.
शेवटी नाही तर नाही जाऊन दिलं बाई. नको जाऊ म्हण, मला करमतच नाही तो शिवाय, एवढ्या पाहुण्या रावळ्या देखत म्हण.
काय होते बाई सोनबाई माहिती का, कलर पाठवले असते.
हम्म.
पण वरात ती राहत्या, वरातीत लोक चांगले नाही राहते.
ग बसा.
हा. आणि एक यानं असंच यानं असंच मेकअप करेल, तुम्हाला सांगतो.
तुम्हाला करमत नाही ते सांगा.
हा, तू म्हणलं एखादं पाठवायचं आणि जायचं घेऊन, म्हणून नाही जायचं नाही तो.
तू एवढी नाराज का? पण आम्ही बोलतो आणि तू एक शब्द बोला ना.
काय काय कहू बाई?
सुनबाई, का का बरं रडती तू?
काय बरं नाराज आहे?
अहो नाही.
हा, काय झालं?
काय झालंय का? अंग दुखत आहे का?
नाही नाही.
ताप बीप पाय गए सुन बाई.
भया, अंग गरम लागत हो पुरीच.
हा.
हा, अंग गरम लागू राहिले.
मग दवाखान्यात किती का?
सुनबाई, अगं आल्या आल्या सांगायचं.
हं. मग
चल डॉक्टर का येते का तू? हा,
नाही, मला डॉक्टरची गरज नाहीये.
नाही, थांबा हो 2 मिनिटं.
चाल मग चाल.
पोर अशी नाराज का म्हणून नाही?
हा.
हा, बाहेरून आले होतं, तिचा चेहरा असा टवटवीत दिसायचा. काय झालं माणसा? कोणी काय बोललं का तुला?
खरंच सांगू?
आणि मग
मग आमच्यापासून काय लपी ती सास सासऱ्यांपासून? ती शेजारची ती ठकी काय म्हणली का?
नाही नाही.
कोणी भांडलं तो अशी?
पाण्यावरून काही झालं का तुमचं?
नाही.
मला सांग. तिचा असा मुडदा बसविते ना मी.
हा हा. ही लगेच तिला आडवी करील हा.
हा हा.
अहो तसं काहीच नाही झालं.
आपला पहिला सफारी हा.
काय?
हा.
आपला पहिला तर तुला कवा आडवा घालील.
हा, मा कुणी वाटे गेल्यावर मी त्याला
नाही नाही.
हा, हा.
सोडित नाही.
बरं तुम्ही थांबा, मी तुम्हाला सांगते.
हा, सांग.
अहो तो नाही का ह्यांचा चुलत भाऊ,
चुलत भाऊ?
तो सुहास.
श्वास?
हा.
मग तो आपला आहे ना बाबा, तुला पुतण्या आहे तो मावाला.
आता थांबा हो, काय केलं त्यांनी?
काय?
काय म्हणला का तुला?
हा.
काय म्हणला?
म्हणजे नाही का आपण फिरायला जाऊ, आपण एक म्हणजे नाही का असं सोबत राहूयात, असं काही बोलत होता तो. तुझा नवरा इथं नसतो. मी त्याला बोललो की तुम्हाला काही लाज वगैरे वाटते का नाही का हे सगळं बोलताना? तर म्हणतो काय लाज वाटायची, तुझा नवरा तुला सोडून गेलाय आणि तुझा नवरा तुझ्यावर प्रेम पण नाही करत, आपण दोघं एकत्र होऊयात, असं काही बोलत होता तो मला.
हं.
नाही नाही, ते पोर तसं नाही शांती, तुला चांगलं माहिती ना. हा?
हो गप बसा.
नाही नाही शांती यार, बंद करू जरा.
अहो मग मी खोटं बोलतीये का?
नाही, असं बोलू शकत नाही, मला गॅरंटी.
अहो खरंच तो तसं बोलला.
आपलं भावकी मधला पोरगा आहे जरा, त्याचं वळण एकदम भारी आहे.
अहो मग माझे वळणच खोटे का?
अहो बरं मी काय म्हणते सुनबाई, खरंच ते पोरग तसं नाही, आता रोज आमचंच आहे ना ते, आमच्या रोज पाहण्यात आहे, पण सुनबाई खोटं नाही बोलायची.
हा.
अहो मला माहितीये, मला पण इतके दिवस नव्हतं वाटत की तो पोरगा असा आहे म्हणून.
अगं हिरी म्हणत असेल बा, हा आता माझा मुलगा तिकडे राहतो ना म्हणून म्हणशील बा वहिनी तुम्हाला करमत का, असं तसं असं मनाला लावून नाही घेऊ.
हसत असत चेष्टा मस्करी. हा असं. हा. हा मग
हा तो काय वाईट भावनेनी नसेल बोलला तुला.
बावल्याच्या रात्याला तुला चेष्टा केली सर.
हा चेष्टा केली असेल. वय आम्हाला चाटी वय तू.
चहा ठेव होय काय म्हणा.
हा काय बाई याच त्याच्यावरून तोंड सोडून दिलं तो.
पण
मी म्हणले काय झालं हा जा.
येतो सासूला मारी तुला तो किती हसत आहे.
बाया माहिती आहे, अजून चेष्टा मस्करी करीत तुला सांगते.
हा? एक दिवस डायरेक्ट साडी काढली तुला सासूची.
काय?
हा
हा तरी मी शब्द बोललो नाही. विचार बाय.
मग ते अजून रंगपंचमीला अजून मला रंग लावत्या का? हा बाया लय चेष्टा मस्करी करीत तसंच का.
कुठे लायचा तोंड बीट सगळं मार. मग मग असं बाजू चालतं चाल.
हा वय काय टेन्शन नको घेऊ तू, आम्ही आहे ना.
हा
बरं मी चहा ठेवते.
हा हा
चहा ठेव चहा
तिला काय कळत हो.
लेकरूच आहे त्याला काय समज आहे.
हा पोर सॉरी, तिला वाटलं काय वाईट भावनेनी बोलला काय म्हणून तिचं तोंड उतारलं.
हा हा बरोबर तिला तिला राग आला तो राग.
आलं का ध्यानात? मग राग आला का मला असं का बोलला बा?
तिला वाटतं इकडं सासू सासरे नाही, मग आकाश का आला.
हा मानोरा नाही मग हा असा बोलला मला असं.
हा असं बरोबर बरोबर.
हम्म.
ते अजून माहित नाही तिला.
हम्म.
चाल चाल एवढं कुठं म्हणावं देत असतं का बरोबर नाही.
हा तेच ना.
चला बाई झाले काम, घरी जाते आता. लय ऊन. आ!
खरे त्या दिवशी लयच बोलत होती मला तू. हा
हात सोड माझा.
हात काय सोडायला धरला का मी तुझा? हा त्या दिवशी लय चर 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 करीत होती.
आ!
हा आता कोण येणार तुला वाचवायला?
ए बावळट, हात सोड, सरक बाजूला.
कोण येणार आहे? थांब एक मिनिट. हा हे बघ मी काय म्हणतो ते ऐकून घे.
काय तुझं काय?
हे बघ इथं तुझा नवरा नाहीये हा, आणि माझं पण लग्न झालेलं नाहीये. तू फक्त थोडं समजून घे, कोणालाच कळणार नाही.
मी तुझी ना आतापर्यंत आहे ना खूप रिस्पेक्ट करत होते, पण आता आहे ना अशी कानाखाली वाजवीन तुझ्या. सरक.
अरे हे बघ, काना माग मार माझ्या, एक नाही दोन मार, पण फक्त मला समजून घे. हा ऐक ना, ऐक ना, मला तू खरंच लय आवडती,
सरक ना बाज. ए मला नाही आवडत तू, सरक.
माझं लय प्रेम आहे तुझ्यावर. ऐक ना,
अरे सोड ना.
बाबूराव, हो इकडे बाहेर या, इकडे दोघं या.
हा? काय रे
अहो काय आहे, तुम्ही घरात बसले तिकडे काय चालू आहे तुमचं?
पुढा
काय झालं?
आता तुमचा तो सुहास पुतण्या त्या वहिनी बरोबर काय करू बा छेडछाड तिकडं.
काय काय बोल राहिले तू काही? हा?
आता मी पाहिलं म्हणून तर मी आता पाणी भरून आलो
हा?
मासुना संग
तुमच्या डोक्यात.
काही नका चाटा मारू.
चाला तुम्हाला दाखवतो, खोट वाटत असेल तर.
हो
मी आता पाहिलं, चाला तिकडं आंब्याखाली कांद्यापाशी तिकडं ते काहीतरी चालू आहे त्यांचं.
कुठे कुठे? भया, तरी ती सूनबाई म्हणतच होती त्या दिवशी आपण काना माग टाकलं काहीतरी असेलच भाऊ.
हा चप्पल घाला. हा चाला पटकन तुम्हाला दाखवतो काय तुम्ही इकडं घरात बसले
हो चला पटकन.
थांब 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 थांब.
तिकडं. हा चला या कांद्यापाशी चला तिकडं.
कुठे?
एकदा माझा विचार कर फक्त. हा एकदा
मी ना तुला खरंच मारीन ना.
ऐक ना, आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. हा
मी माझ्या नवऱ्याला ना तुझं नाव सांगेन, समजत नाही का तुला? सरक ना.
अगं एकदा फिरायला जाऊ ना आपण, ऐकत जाय ना तू, फिरायला जाऊ आपण.
जा इथून. सोड, वाचवा. अरे सोड ना.
हे बघ, रडून काही फायदा होणार नाहीये, काहीच फायदा होणार नाहीये. हा
मी ना तुझं नाव सांगणार आहे आता.
कोणाला सांगायचं ते सांग. हे बघ, मी कोणाला घाबरत नाही. हा कळलं का तुला?
सरक हात.
मला हा म्हण,
मी नाही म्हणणार आहे.
मला हा म्हण,
जा ना. अरे सोड ना.
हा म्हण, मला हा
नाही इथून.
हा म्हण,
नाही. सोड.
नाही सोडणार.
काय रे?
सोड.
अयो
थांब थांब थांब, सोड बा इकडे. काय काय करतो? काय करतो का?
बापरे,
काय ग? ये इकडे. तरी का रे तुला चांगलं मारित होतो मी.
अरे हरामखोरा, हा त्या दिवशी सुनानी तुझं घरानं सांगितलं तर आम्ही काना माग टाकलं, म्हणलं तो तसा नाहीये, आमचे देर बाया चेष्टा मस्करी करीत्या, तो पोरगा लय चांगला आहे.
हा सांगितलं आम्हाला. हा हं? हं?
एवढी वाईट वासना तुझी नीच वृत्तीचा.
हा? अरे
अरे तुला आव जाव घालायची लाज वाटती
हं?
कळलं ना,
तुझ्या बहिणी सारखी ना.
हा रे, तो याने सांगितलं
कळलं ना?
बाई
हा
आम्हाला.
यांनी बरं झालं सांगितलं म्हणून आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं, नाही तर तू पुरी संग वाईट कृती, बापरे किती घाणेरडा रे तू.
हा छेडछाड करू राहिला ना रे. हा हं? अरे लाज नाही वाटली तुला लाज? आणि बाबरावची सून आहे, बाबराव नानाची सून आहे, माहिती आहे ना?
हा लाज नाही वाटत
माहिती आहे ना?
हो याच्या बापाला फोन
हा
हो, मारू का याला मी?
करा.
हं?
हा नाही नाही तू नको मारू बाबा, कसं आहे गावातलं माणूस आहे, वैरी होत,
नको बाबा, काय आहे? हा नको.
आपण नाही नाही लाज वाटाय पाहिजे त्याला.
आई,
लाज तर वाटायलाच पाहिजे.
त्या वहिनीचा नवरा इकडे नाही.
हा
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 निकी बाईला दुसऱ्याच्या
सोडा ना.
काय
हे नाही वाटत तुला शरम?
हा बहीण सारखी ना तुझ्या.
मी तरी तुम्हाला सांगितलं होतं घ्या, विश्वास होता ना, बघा कसा विश्वासघात केला त्यांनी.
सुन बाई चुकले ग मी, तो सासरा चुकला ग, आम्हाला माहिती नव्हतं हा असा शेण खाणार आहे हा मेला, याची एवढी वाईट वासना आहे.
हा. हं? त्या आईचा नालाय जावा तू नालाय का?
अरे म्हणून तर तो लगीन असं होईना, संडाच्या संडा राहिला तू.
हा. तू ना लोकांच्या बायका ध्यान ठेवून राहतो ना.
या बाय, जेवढं आपण पाप करतो ना तेवढी देव शिक्षा देतो, म्हणून तुला एक सुद्धा पोर धजत नाही.
हा. हं?
अजून चाललाय वाळून तू खारका सारखा, आणि तो असं कलपत्री बरं होणार नाही, असंच सडत पडशील तू.
हं? पडशील सगळ्यात नालाय का?
हा
डायरेक्ट हात धरीत होता तिला मागाशी मी पाहिलं.
हा.
पाहिलं म्हणजे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं ना.
हा.
या बाय, आता आपण हात नाही उचलायचा, सरळ आहे ना त्याच्या आईला बापाला त्यांच्या कानावर घालून द्या.
घालून हा.
आणि काय काय केलं तिच्या भोवती पोरी भोवती ते बी सांगा, कारण त्याने आता केलं हा परत सुद्धा काही करू शकतो.
नख लागले वाटतं
हा
नाही, चुकलं माझं.
त्या पोरीचे नख लागले जवळ.
चुकला काय? हा परत
हे बघा, घरी ना,
नाही
हा
पोरीच्या नख लागले.
घरी सांगू नका, घरी नका सांगू.
नख.
नाही, मी सांगणार, मी माझ्या नवऱ्याला पण तुझं नाव सांगणार.
एक मिनिट, एक मिनिट, आम्ही हात नाही उगारू शकत. एक मिनिट थांबव, दे ग याच्या मुस्काटीत, दे आमच्या समोर, दे
हा हा, तू तू दे दे.
द्या द्या वहिनी बरोबर आहे, वहिनी
दे दे.
आमच्या समोर.
बरोबर.
थांब.
देशील का नाव? देशील का?
हा अशी नाही, नीट नीट लाव लाव आणि माफी माग तिची, माफी माग तिची, 10 वेळेस माफी माग का मी चुकलो
जोरात. दे. बापी बाग. हा?
चुकलं माझं,
म्हणून.
वहिनी कोण राहते? आई वाट राहते ना?
आता नाही करणार मी असं, चुकलं.
हा. वहिनी कोण राहते आईच्या ठिकाणी?
आई बहिणीच्या ठिकाणी राहते, तुला लाज नाही वाटत?
हा?
आम्ही तिचं कानामागे टाकलं होतं, म्हणलं ती खोटं बोलतीये. हा आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं सगळं.
नाही पण
आता नाही कधी तुला त्रास देणार मी.
ह्याच्या पुढून ना माझ्या डोळ्यासमोर पण नाही भटकायचं, समजलं ना?
घ्या तुमचे भाऊबंद. हा या असं कुठं चालत असतं का?
तो कोण आहे? तो आहे पुतण्याच आहे ना?
मावाले आहे आहे आहे, पण तुमचा खानुटाचा असा मेला खरंच. हा माझ्या आई बापांचा खानुटा असा नाहीये. हा
त्याला आई बहिणीची ओळखी नाही ना.
आई बहिणीच्या ओळखी नाही, मग स्वतःच्या आई बहिणीला करील का कोणी असं?
हं? हं?
दुसऱ्याची असली म्हणून काय झालं? आपली भाऊजाई आहे ना, आपल्या बहिणीसारखी राहती. हा काय मुस्कट तोंडावानी थोबाड करून पाहू राहिला वरून. हा असं वाटत आहे ना नुसतं चपलानी थोबाड जोडावा. हा पण काय आता सगळं येते ना चुलत्या काक्या, म्हणून हात नाही उगरावत मला, नाही तर असं ठेसलं असतं.
तुम्हाला नसेल तर मी जमतो ना, मी मारितो ना.
हा
हा काय रे, लाज वाटायला पाहिजे तुला. हा
भाई
नाही नाही जाऊ दे,
हा काय समज म्हणजे?
तुझा काही संबंध नाही मध्ये बोलायचा, आम्ही आमचा बघतो.
अरे मग बरोबर आहे ना मग. हा बघतो मग काय करशील तू? हा
हात नको लावू, तुला सांगतो मी.
हो सांगा बरं का समजू ना.
काय नाही जाऊ दे बाबा, मरू दे, त्याच्या बापाच्या कानावर घालून देऊ, दे सोडून, मरू दे जाऊ दे.
हा अरे लाज वाटायला पाहिजे ना, ते बिचारीचा वय नवरा नाही इकडे.
या घाणी, ये घाण आहे ना, हा ये घाणी ना, यांची लायकी ना अशीच हिंडायची गावात.
हा
हा यांना पोरी कधीच भेटायच्या नाही.
अरे पण त्याचे आई बाप किती गरीब आहे, तोंडावर माशी उठत नाही बापाची.
हा बापाचं नाव घालितो ना.
हे काय झालं आपल्या गाडचं? हा?
आणि या बघ तुला सांगून ठेवते, जरी मी तुझी चुलती असेल ना, आपण नात्यातले असलो ना, जर परत माझ्या सुनाच्या वाटत गेला ना बाबा, तर आता तुला मी एक चापट न मारता सोडले, पण नंतर तुला डायरेक्ट नंग करून जर नाही तू गावातून धिंड काढील ना, मी नावाची शांती मग. हा तुला आता सांगून देते मी. फक्त यांनी परत तुला ब्रश शब्दांनी बोलू दे, आम्हाला येऊन सांगायचं आणि घाबरायचं नाही. हा याची वाट लावते मग मी. हा नाही त्याच्या आई बापांनी लावली ना, आपण लावायची मग.
काय आपण खोटं हं?
हा
गाठ मास घ्या तू बाबराव.
हा,
हा?
काय
बघू.
काय?
हानू काय?
हाय, नालायक जाऊ.
अरे हानू करतो का परत?
थांब का, थांब का,
हा?
थांब थांब थांब.
थांब थांब, इकडे आता. बर, तू इकडे.
अजून हानू करू राहिला तो.
हा का?
हा?
तू वाचला आता बर.
किती निचड आहे, किती जाईल जातीचा आहे मेला.
हा, आईच्या नालायक जाऊ ते. बर, आता सोडणार नाही आपण.
बरं मी काय म्हणतो, बरं जाऊ का मी? आणि थोडं लक्ष राहू द्या जरा, बिचारी रडत होती.
हा, तू जाय बाबा. बरं झालं, बरं झालं बाबा, नाही ना. हम्म.
हं?
बाबा तो सांगितलं नसतं तर काय पुरीला
नाही नाही
खरंच.
काय हाल झाले असते पुरीचे?
आम्ही असं दाबून दाबून मारलं असतं.
नाही, आहो पण नाही नाही, ते भंगार आहे पण गावामध्ये ना भंगार आहे ते.
नाही नाही, काय पुरीचे हाल झाले असते? मग हो, बांगर आहे हं.
भंगार आहे, मला माहिती आहे ना ते भंगार आहे. मर्द जाऊ का मी?
आता भंगार आहे म्हणून तो पोर भेटा ना अजून.
जाऊ द्या मर्द, जाऊ का मला टाइम.
या असं घेणं आहे लोकांच्या पोराचे लग्न झाले का त्या बायका लाईन मारीन, पुढे याचे खोडळे करीन, कोणते इथे विधवा बायका जाईल, लय लय लाल आहे.
मग तेच ना मग. हे चुकीचं आहे ना, हे चुकीचं आहे ना. अहो, पण बिचारीचा नवरा नाही येड, त्याला लाज वाटायला पाहिजे ना.
हं?
आपली तुला भाऊ जाईन आपली.
पण आम्ही काय म्हणलं, आम्ही काय म्हणलं, आम्ही सुनबाईचं खोटं म्हणलं रे.
हम्म हम्म
म्हणलं चांगलं पोरे गाडचं आपले भाऊ कितलं आहे, बरं आहे की नाही?
हम्म.
पण ते आयलं ते तर असं निघालं.
बरं जाऊ द्या, येऊ का मग?
बरं तू ये.
मला आहे ना मोटर चालू करायची आहे.
हा, नाही, बरं झालं सांगू.
हा ये.
बरं, आता मी काय म्हणतो, चला.
सुन बाई, गप रडू नको गप. हा तरी म्हणले पोरीचा चेहरा का उतरेल आणि पोर एवढी धास्ती का धरी ती.
हा ना. हं?
हे बघ तुला परत काही बोलला ना लगेच तो सासऱ्याला सांगायचं नाही तर मला सांगायचं हा?
हा, लगेच लगेच हो.
घाबरायचं नाही. आणि परत तो काही बोलला ना एक दोन ठेवून द्यायचे त्याच्या.
आणि तुला एक सांगू शांती, सोनबाईला एकट्याला रानात पाठवू नको.
हा घाबरायचं नाही त्याला. नाही नाही तिला काची मी राहणार, मी येत जाईल तिला काची पाठवते.
तू आता जोडी येत जाय तिला. हा, तो काय सोनं नाही व्हायचं घरात बसतो.
पहिलं त्याच्या आईबापांच्या कानावर घालू चला.
हा, चल, त्या बापा, चल बरं.
हा वा रे वा.